नमस्कार, मी विक्रम भावे, उलट तपासणी या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, रायगड जिल्ह्यातल्या खालापूर तालुक्यात डोणवत नावाच्या गावामध्ये महाराष्ट्राच्या दहशतवाद विरोधी पथकाने एका नक्षलवाद्याला अटक केली. प्रशांत कांबळे असं या नक्षलवाद्याचं नाव आहे. 8 वर्षापासून तो फरार होता आणि त्या गावामध्ये सुनील जगताप या नावाने वावरत होता, राहत होता. संगणक आणि लॅपटॉप दुरुस्तीचं त्याचं दुकान होतं. तसंच CCTV install करणं, त्याची दुरुस्ती करणं अशीही कामं तो घेत होता. आणि मग फावल्या वेळेत मी कसं समाजकार्य करतो हे दाखवण्यासाठी विविध शाळांमध्ये जाऊन मुलांना खाऊ दे, गोळ्या दे, बिस्किटं दे असले काय काय उद्योग तो करत होता. जेव्हा त्याला पकडलं तेव्हा स्थानिकांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या त्यातून बऱ्याच गोष्टी गंभीरपणे समोर येतात. त्या गोष्टी अशा आहेत की हा जो कोणी नक्षलवादी तिथे होता त्याला सेवा फाउंडेशन नावाच्या एका संस्थेने पुरस्कार दिलेला आहे. आणि इतकंच नाही, सगळ्यात गंभीर बाब ही की अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा हा सक्रिय कार्यकर्ता म्हणून तिथे काम करत होता. गंमत बघा, अंधश्रद्धा निर्मूलन समितीवर यापूर्वी नक्षलवादाशी संबंध असल्याचे आरोप झालेले आहेत. शैलेश वाकडे वगैरे अशा काही नावाच्या त्यांच्या कार्यकर्त्यांना यापूर्वी नक्षली चळवळीशी संबंध असल्याबद्दल अटकही झालेली आहे आणि आता हे पुन्हा नवीन प्रकरण आहे. त्यामुळे एक गंभीर गोष्ट काय लक्षात येते की हा शाळांमध्ये जाऊन मुलांना काय नुसता गोळ्या बिस्किटं देत नसणार. अंनिसवाल्यांची जी जुनी खोड आहे की शाळांमध्ये जाऊन तीन तोंडाचा देव कधी असतो का, हत्तीच्या तोंडाचा देव कधी असतो का, अशी हिंदू देवी देवतांवर टीका करणं, या सगळे धंदे तो तिथे करत असणार. मुद्दा हा आहे की या अंनिसचं खरं काम आपल्या लक्षात येतं की शाळांमधल्या मुलांना टार्गेट करून भारताची पुढची पिढीच नास्तिक कशी करता येईल हे सगळ्यात मोठं षडयंत्र आहे आणि ते षडयंत्र अंनिसकडून चालवलं जातंय. आणि हा जो पकडलाय कांबळे याच्यासारखे नक्षलवादी त्यासाठी बाजूला काढले जात आहेत, त्यांना प्रवाहात आणलं जातंय, त्यांना दुकानं थाटून दिली जात आहेत आणि मग सामाजिक कार्याच्या नावाखाली त्यांच्यामार्फत हे उद्योग चालवले जात आहेत. माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, यांना वेळीच आवरा, नाहीतर खरोखर येणारी पिढी, एकमेव हिंदूंचा देश राहिलेला आहे भारत, हा धार्मिक लोकांचा देश आहे, धार्मिक देश आहे, या देशात येणारी पिढी नास्तिक झाली पाहिजे यासाठी हे अंनिसचं जे कारस्थान आहे वेळीच उधळून लावलं पाहिजे. आणि या असल्या उद्योगधंद्यांसाठी अंनिसला विदेशातून किती पैसा आला, त्याचा कुठे कुठे विनियोग त्यांनी केला, या सगळ्याची चौकशी तातडीने व्हायला पाहिजे.
साताऱ्याच्या चॅरिटी कमिशनरनी थेट शेरा मारलेला आहे की या सगळ्यावर प्रशासक नेमून त्याची चौकशी व्हायला हवी. आजपर्यंत मायबाप सरकारनी काहीच पावलं उचललेली नाहीयेत. ह्या डोंडवतच्या प्रकरणातनं शहाणं होऊन आता तरी आपण सावध व्हायला पाहिजे आणि योग्य ती कारवाई वेळीच व्हायला पाहिजे, अशी माझी महाराष्ट्र शासनाला हात जोडून विनंती आहे. धन्यवाद.